Vicky Kaushal याची प्रमुख भूमिका असलेला छत्रपती संभाजी महाराज यांच्या आयुष्यावर आधारित छावा हा सिनेमा थिएटरमध्ये सध्या कल्लोळ घालतोय. सिनेमा रिलीज होऊन 13 दिवस उलटले तरीही या सिनेमाची क्रेज प्रेक्षकांमध्ये कमी झालेली दिसत नाहीये. काही दिवसांपूर्वीच गुजरात येथे छावा सिनेमा सुरू असताना शंभूराजेंवर अत्याचार होत असतानाचा सीन येताच एका फॅननं थिएटरचा पडदा फाडल्याची घटना घडली होती. आता पुन्हा एकदा अशीच एक घटना समोर आली आहे. थिएटरमध्ये छावा सिनेमाचा शो सुरू होता तेव्हा अचानक स्क्रीनच्या पडद्यानं पेट घेतला. या घटनेनंतर थिएटरमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आणि लोक सैरावैरा पळू लागले. बुधवारी सायंकाळी दिल्ली येथील सिलेक्ट सिटी वॉक मॉलमध्ये छावा सिनेमाचा शो सुरू होता. तेव्हा थिएटरमधला फायर अलार्म वाजू लागताच लोक सावधान झाले आणि लगेचच वाट मिळेल अशी थिएटर बाहेर पडू लागले. थिएटर हॉल रिकामा करण्यात आला. लगेचच अग्निशामक सेवेच्या अधिकाऱ्यांना बोलावण्यात आलं. एका प्रेक्षकाने सांगितलं की सुरुवातीला आम्हाला वाटलं की चित्रपटातलाच हा एक सीन आहे. जेव्हा लोकांना कळलं की खरोखरच आग लागली आहे तेव्हा लोक ओरडू लागले. ती एक छोटीशी आग होती, पण फायर अलार्म वाजताच थिएटरमध्ये काम करणारे सर्व कर्मचारी आत आले आणि सर्वांना बाहेर काढण्यास त्यांनी मदत केली. पोलिसांनी याबाबत सांगितले की साकेत सिटी वॉक मॉलमध्ये संध्याकाळी आग लागल्याची माहिती मिळाली. 5:45 वाजता आग लागल्याचा फोन आला होता. त्यानंतर अग्निशमक दलाच्या 6 गाड्या घटनास्थळी गेल्या. आग किरकोळ होती, त्यामुळे कोणतीही जीवितहानी झालेली नाही. आम्हाला जेव्हा आग लागल्याचा फोन आला तेव्हा फोन करणाऱ्यांनी कळवलं की काही लोक आतमध्येच अडकलेत. त्यामुळे आमची टीम लगेचच घटनास्थळी पोहोचली आणि आग विझवण्यात आली. या आगीत कोणीही जखमी झालेलं नाहीये, तसंच कोणतेही नुकसान झालेलं नाहीये. परिस्थिती वेळेत आटोक्यात आणण्यात आली. या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. Bureau report, Maharashtra news 24.